नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापूर्वी सुधारित वेतन श्रेणी लागू होणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. राज्यातील ज्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आढळून आलेल्या आहेत अशा पदांच्या वेतन त्रुटी निवारण करून आता सुधारित वेतन श्रेणी दिवाळी सणापूर्वीच लागू करण्यात येणार आहेत आणि या संदर्भात राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाच्या सदर निर्णयानुसार आता राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारण करण्याबाबत सध्याच्या स्थितीमध्ये वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करण्यात आले असून सदर समितीचे कामकाज हे आता अंतिम टप्प्यात असून एकतीस दहा दोन हजार चोवीसपर्यंत मुदतवाढ दिली गेलेली आहे. म्हणजेच राज्यातील कर्मचाऱ्यांना आता सुधारित वेतन श्रेणीचा लाभ हा दिवाळी सणापूर्वीच लागू करण्यात येणार आहे. सदर समितीमार्फत दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत शासनाकडे आपला अहवाल सादर करणार आहे आणि त्यानंतरच शासनाकडून मंजुरीही दिली जाणार आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुका नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे आणि त्याच अनुषंगाने राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळीपूर्वीच नवीन वेतन आयोग लागू करून खुश करण्याचा प्रयत्न शासनाकडून करण्यात येत आहे.